तुम्हाला पुढची गोष्ट सांगणार तर लोकांना विश्वास नाही बसणार. राधा राणी आणि श्रीकृष्णाचा विवाह झालेला हेच मी तुम्हाला घेऊन चाललोय. मी तुम्हाला फक्त बोलत नाहीये. तिथं श्रीकृष्णांचा आणि राधांचा विवाह झालेला. तिथं श्रीकृष्णांनी आणि राधा राणींनी सात फेरे घेतलेले आहे. हाच तो वृक्ष आणि या वृक्षाच्या खाली सर्व लग्न विधी झालेल्या पारंपरिक विद्याने पार पड राणीच्या मांग भरतात, म्हणजे त्यांना सिंदूर लावतात. हा तो मंदिर बघायला भेटतो आपल्याला. वृंदावनची होळी कधीच संपणार नाही भाई. चाळीस दिवस होळी असते, चाळीस दिवस. देखते. जय श्री कृष्ण, राधे राधे. सो कसं आहात तुम्ही? गुड मॉर्निंग सुरुवात झालेली आहे. सर्वात पहिला तुमची होळी कशी गेली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. होळीला मजा गेली का नाही? कारण की यावर्षी बरेच लोकांचे मी स्टेटस आणि व्हिडिओज बघितले इंस्टाग्रामवरती सुद्धा आणि व्हॉट्सअपवर तर सांगूच नका काय होळी खेळलीत भाई. आपल्या इकडे बघ खूप डेंजर होळी खेळलेले आहेत, पण तशीच होळी ना तुम्हाला सांगू मी इकडं एकदम डेंजर, एकदम डेंजर होळी होती खरोखर इकडची वृंदावनची. आणि एवढी मजा आली ना इकडच्या होळीमध्ये परस्पर. म्हणजे इकडं काल तर एवढा धुमाकूल होता ना, बापरे बाप, काही समजतच नव्हता. नुसता धूल, धूल म्हणजे नुसती रंग, इकडून रंग तिकडून रंग. माणूस जर निघाला ना का त्याच्या अंगावरती कुठून ना कुठून तरी रंग पडणार, एवढा भारी वाटत होता. सो खूप मजा आली आणि होळी संपलेली आहे. पण वृंदावनची होळी कधीच संपणार नाही भाई. चाळीस दिवस होळी असते, चाळीस दिवस. आज चाललोय आपण दाऊजीचा हुरंगा बघायला आणि या हुरंग्यामध्ये कपडे फाड हुरंगा होतो. लिटरली कपडे फाडून फाडतात भाई, फाडतात कपडे इकडे हुरंगा आणि कपड्याने उपट्या घालतात. सो थोडा विचार करून आणि कुठेतरी लपून बघायला लागतं, व्हिडिओ काढायला लागतं, तर पूर्णपणे वाट लागणार. तर आपण आता इथून निघतोय, त्यासाठी चला गुड मॉर्निंग आणि खूप मजा आली. कमेंटमध्ये सांगा माझे व्हिडिओज कसे वाटतात ते. लवकरच मी येतोय, सतरा अठरा तारखेपर्यंत येऊन जाईन मुंबईमध्ये. आपण आता इथून निघतोय जायला दाऊजी हुरंग्यासाठी. चला कशी गेली होळी लगेच कमेंटमध्ये सांगा. बाय, जय श्रीकृष्ण. आणि ब्लॉगमध्ये तुम्ही कम ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला जय श्रीकृष्ण, राधे राधे. चला आलो आणि आल्याच्या नंतर सर्वात पहिला इथं बॅरेट्स बघायला भेटतात. पोलीस बंदोबस्त आहे बघा या साईडला. प-, बसमधून उतरलो आणि बसमधून उतरल्याच्या नंतर आपण चाललो या साईडून एंट्री आहे बघा या साईडला पाहू शकता तुम्ही. बलदावजीचे मंत्रीचा हा कमानी आहे आणि तुम्हाला ही क्राऊड जो दिसतोय सर्व चाललाय बघण्यासाठीच, म्हणजेच कपडा फाड होली जी तुम्हाला तर बघायला भेटणार आहे. इथून आपल्याला दोन किलोमीटर चालत जायचं आहे, कारण की बॅरेट्स लावले तर गाड्या आतमधून येत नाहीये. ऑनली टू व्हीलर आणि इलेक्ट्रिक रिक्षा आहे. सो बघूया आपण पण निघूया चालत नाही तर इलेक्ट्रिक वेनी करूया. आणि पुढे जा गेल्याच्या नंतर कुठली होळी बघायला भेटते नवीन प्रकारची ते सुद्धा आपण बघूया. बोला राधे राधे. मंदिराच्या जवळ आलो आणि आल्याच्या नंतर इथे बरंचसं काहीतरी चांगलं बघायला भेटतंय, म्हणजेच लस्सीचा प्रकार बघायला भेटतंय. आणि आपण आता घेतले लस्सी आणि पाहू शकता इथे हे बघा, इथे हे मिक्स करण्यासाठी, म्हणजे पहिला आपल्याला लाकडाची असायचं मिक्सिंग करायला लस्सी दही, पण आता इथं नवीन इलेक्ट्रिक आहे.
ले लो ले लो, ये रख दो.
आणि लस्सीची चव कशी असणार आहे, म्हणजे मथुराला आलोय आपण वृंदावनमध्ये आणि इकडे लस्सी पिणार नाही असा होणारच नाही. तर लस्सी आपण आता ट्राय करूया, त्याच्यानंतर आपण जाऊया बलदावजीच्या मंदिरामध्ये, दाऊजीच्या मंदिरामध्ये, पण त्याच्या पहिला आपण लस्सी बघूया.
दाऊ जी का मंदिर बलदेव,
बलदेव दाऊजी का मंदिर, टनाटन लस्सी आता बघूया.
टनाटन लस्सी,
आणि याच्यावरती ते
विश्व प्रसिद्ध दाऊ जी का औरंगा, औरंगा, हाँ बहुत बहुत आनंद आता है इंद्रधनुषी औरंगा दाऊ जी महाराज का।
औरंगा, औरंगा में बहुत मजा आता है ना, तो आप नहीं जाओगे चालू होने पे?
हम भी जाएंगे, जभी तो जभी तो सज के बैठे हैं।
अच्छा तो अच्छा, ऐसे तो सच के बैठते हैं लोग वहां पे.
और क्या,
और जब अभी आपके कपड़े फटेंगे तो कैसे क्या?
अरे सब आनंद आता है, कोड़ा मार होता है.
अच्छा वैसे क्या.
हाँ ये तो प्रेम का कोड़ा बरसता है.
चलो अभी लस्सी पीते हैं और आपकी लस्सी का टेस्ट देखते हैं. खूप भारी आणि खा खास करून मातीच्या ह्याच्यामध्ये, इसको क्या बोलते हैं?
कुल्लड़, मिट्टी का कुल्लड़
कुल्लड. कुल्लड, मातीच्या कुल्लडमध्ये लस्सी प्यायचा मजाच वेगळी आहे. खूप खूप म्हणजे खूप मजा वेगळी आहे.
की माटी है ये. श्री कृष्ण ने कहा था, श्री कृष्ण ने बोला था कि ब्रजराज, वो मुक्ति पूछ रही थी श्री कृष्ण से कि मेरी मुक्ति बताइए प्रभु. तो मुक्ति से बोलते हैं श्री कृष्ण के हे मेरी हे मुक्ति, ब्रज रज उड़ मस्तक लगाए तो मुक्ति मुक्त है जाए. जब ब्रज की रज रज आपके माथे पर लग जाएगी ना तो आपकी मुक्ति भी मुक्त हो जाएगी,
अरे वा वा वा, बोलो राधे राधे.
सब पापों से मुक्त हो जाओगे तुम.
सही बात है, सही बात है. थोडा इथं हा जो तुम्हाला पूर्ण सुका दिसतोय ना, सुका, हा पूर्णपणे ओळा होणार आहे. बघा इकडे हे इकडे होणार आहे हुरंगा आणि यांची झाली तयारी आहे. बघा इकडे या साईडला तुम्ही तयारी पाहू शकता, सर्वांनी तयारी केलेली आहे या साईडला इकडं. आणि आता जोरात होणार आहे हुरंगा, खूप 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 जोरात, म्हणजे खूप जोरात हुरंगा होईल एकदम. जय, खूप अद्भुत हुरंगा बघायला भेटणार आहे या साईडला. हे बघा इथे महाराज आहेत सर्व.
या साईडला पाहू शकता तर सर्व महिला जेवढे आहेत, इथं चालू आहे, तुम्ही पाहू शकता किती अद्भुत डान्स चालू आहे, अद्भुत डान्स चालू आहे. म्हणजे इकडचा हा कल्चरल डान्स आहे. या साईडला इथं बघा फोटोशूट चालू आहे. थोड्याच वेळात पाणी तुम्हाला बघायला भेटणार आहे. पूर्ण हा सुखा जेवढा तिथं पूर्ण ओला ओला झालेला तुम्हाला बघायला भेटणार आहे. पूर्णपणे ओला झाला. इथं डान्स पाहू शकता. जेवढे पण आता माताजी आहेत, बहीणजी आहेत, त्यानंतर ते भाई लोक, सर्व दादा लोक एक नंबर डान्स करतात या साईडला. पूर्ण भरलेला मंदिर आणि वरतून बघा पाहू शकता तुम्ही. वरतून बघण्यासाठी लोक पहिला जाऊन सकाळी सात आणि आठ वाजता येऊन बसलेले. हा उरंगा दाऊजीचा अकरा वाजता चालू होणार आहे. आणि थोड्याच वेळा बालट्या तुम्हाला हातात दिसतात आहे बघा या साईडला, जे बालट्या दिसतात तुम्हाला त्याच्यामध्ये पाणी भरून प्रत्येकाच्या अंगावरती फेकणार आहेत. कलर उडणार आहे, गुलाल उडणार आहे, फुलं उडणार आहेत, नंतर कपडे पण सुद्धा फाटणार आहेत.
और मैडम अनुपमा कुलश्रेष्ठ जी पधार चुकी हैं। बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत अभिनंदन है दाऊजी महाराज के आज के उरंगा में प्रांगण में। और पुनः एक बार निवेदन भैया, दर्शनार्थी अपना स्थान ग्रहण करें, प्रांगण खाली करें यथाशीघ्र। कुछ ही।
अ, निघालो आपण आणि निघाल्याच्या नंतर दावजी हुरंगा तुम्ही बघितला, कपडा फाड हुरंगा होता, खूप डेंजर होता हुरंगा आणि बघायला खूप मजा आली. आणि पूर्ण अवतार माझा येल्लो येलो पिवळा झालाय. सकाळी निघताना तर सफेद होता, पण निघाल्याच्या नंतर तुम्ही कलर पाहू शकता, केसरी रंग झालेला आहे कपडा. हे रेल्वेच्या इथे जे ट्रॅकवरती आपल्याकडे मुंबईमध्ये जेव्हा कामाला असतात ना, जे ट्रॅकवरती तुम्ही बघता ते माणसांचा हा ड्रेस कोड असतो, सेम असा भगवा कलर का. पण आपण आता चाललो आहे अ, राधा राणी आणि अ, त्याच्यानंतर श्रीकृष्णजी. मला जेव्हा मी असं तुम्हाला पुढची गोष्ट सांगणार तर लोकांना विश्वास नाही बसणार. काही लोक बोलतील की तू काही पण म्हणतोय, पण असं नाही आहे. राधा राणी आणि श्रीकृष्णाचा विवाह झालेला, हे पण केलेला होता आणि ते जागेवरती मी तुम्हाला घेऊन चाललोय. मी तुम्हाला फक्त बोलत नाहीये, तुम्हाला घेऊन चाललोय, कारण की त्या जागेला बोलतात भांडीरवन आणि ठीक भांडीरवनच्या थोडंसं पुढं बन्सीवट सुद्धा आहे. आणि या साईडला आपण टेम्पो मध्ये चाललोय. और क्या नाम है दादा आपका? आपका नाम क्या है? गिरधारी. गिरधारी. बघा, गिरधारी नाव आहे त्यांचं. आणि आपण त्यांच्या इलेक्ट्रिक ऑटोमध्ये चाललोय. बघा, ही इलेक्ट्रिक ऑटो आहे. इथे सर्वात बेस्ट प्रिफेअर होतं इलेक्ट्रिक ऑटो प्रिफेअर होतं, कारण की छोटे छोटे जेव्हा रस्ते असतात ना गा- आतमध्ये जाण्याच्या वेळेस, तेव्हा तुम्हाला इलेक्ट्रिक गाड्या तुम्हाला प्रिफेअर होतात. नाहीतर मोठ्या रस्त्याला तुम्हाला बसेस वगैरे आहेत, पण इलेक्ट्रिक गाड्या पण भारी आहे. आणि इथं आल्याच्या नंतर तुम्हाला खूप स्वस्त येतो पर्याय, म्हणजे वीस रुपये, तीस रुपये, दहा रुपये, खूप भारी आहे. नाही तर महाराष्ट्रात मला असं वाटतं का पन्नास रुपये, शंभर रुपये प्रत्येक गोष्टीला आपल्याला पे करावं लागले असते, पण खूप भारी वाटतंय. आता आपण इकडून निघतोय प्लेसवरती पोचायला, मग तिकडून आपण कंटिन्यू करूया आणि पूर्ण प्रॉपर बघूया. सो चला, आपण आता इकडून निघतोय. राधा राणी की जय. आतमध्ये आलो मंदिराच्या आणि मंदिराच्या आतमध्ये आल्याच्या नंतर खरोखर इकडं खूप भारी वाटते, कारण की आल्याच्या नंतर खूप शांत आणि शीतल इकडचं वातावरण आहे या साईडला. आणि समोर पाहू शकता तिथं श्रीकृष्णांचा आणि राधांचा विवाह झालेला तो तुम्हाला इकडं मंदिर बघायला भेटतं. आणि ठीक या साईडला श्रीकृष्णांनी आणि राधा राणींनी सात फेरे घेतलेले आहे. हा तो मंडपम हे बघा, या साईडला हा तो अग्निकुंड, इकडे सात फेऱ्या घेतलेले होते राधा राणी आणि श्रीकृष्णांनी. आणि ठीक हा तुम्ही मंदिर पाहू शकता बघा, श्रीकृष्णांचा विवाह मंडप हा वृक्षाच्याच खाली, ते पण ब्रह्माजीच्या साक्षीने हा पूर्ण झालेला होता विवाह. खरोखर खूप भारी आणि दिव्य असा बघण्यासारखा आहे. किती छान वाटतंय यार, की अद्भुत हे सर्व मी माझ्या डोळ्यांनी बघतोय. हे बघा, हाच तो वृक्ष आणि या वृक्षाच्या खाली सर्व लग्न विधी झालेले, पारंपरिक विध्याने पार पडलेलं लग्न. खरोखर खूप भारी वाटतं यार, असं बघण्यासारखं आहे इकडे या साईडला पूर्ण किती भारी वाटतंय की हा स्पर्श केल्यानंतर इथं राधा राणी श्रीकृष्णांची लीला झालेली होती. किती अद्भुत नजारा आहे यार. खरोखर तुम्ही जेव्हा येणार ना मथुरेला, वृंदावनला, नक्कीच या प्लेसला या तुम्ही. खूप अद्भुत आहे, बघण्यासारखं आहे या साईडला. बोला राधे राधे. खूप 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 अद्भुत आहे. आणि इथे या साईडला पाहू शकता तुम्ही श्रीकृष्णांचा म्हणजे युवा अवतार मधला फोटो आहे या साईडला. खरोखर खूप भारी वाटतंय. या साईडला पाहू शकता अजून एक मंदिर बघायला भेटतं आणि या मंदिरामध्ये राधाराणी आणि श्रीकृष्णाची मूर्ती आहे. इथे श्रीकृष्ण राधाराणीच्या मांग भरतात, म्हणजे त्यांना सिंदूर लावतात. हा तो मंदिर बघायला भेटतो आपल्याला, खूप भारी आहे. आणि आतमध्ये व्हिडिओ फोटोशूट अलाउड नाहीये म्हणून आपण बाहेरूनच शूट करतोय. आणि हे सर्व आतमधलं घर, तुम्ही मंदिरात जेव्हा प्रवेश करता तर ते बरेचसे मंदिर आहे जिकडे लग्न विधी पारंपरिक विधीने पार पडलेले होते. आणि समोर इकडे ना आपल्याला एक म्हणजे काय बोलतात कुवा बघायला भेटतो, बावडी बघायला भेटते या साईडला. आणि ह्याच्यामध्ये मान्यता आहे की संपूर्ण जेवढे पण जल आहे ते सर्व जल हे, हे बावडीमध्ये आहेत. म्हणजे जेवढे पण तीर्थस्थानाचे जल आहे तिकडे समोर बघू शकतो. याला त्रिवेणी कूप म्हणतात. या साईडला लिहिलेलं आहे, आपले संस्कृत भाषेमध्ये लिहिलेलं आहे त्रिवेणी कूप आहे. असे खूप सारे मंदिर आपल्याला बघायला भेटतात. ते भांडीवन, खरोखर भांडीरवनच आहे, खूप भारी वाटतंय. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं समोर बघा संतोषी माताचं मंदिर बघायला भेटतंय. आणि इकडे सर्वांनी ओम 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 हे बघा ना, प्रत्येक म्हणजे ज्यांची जी मान्यता आहे त्या मान्यतेनुसार इकडे सर्वांनी शेणाचे आणि पूर्ण ओम काढलेलं आहे. या साईडला पाहू शकता तुम्ही शेणाचे शेण सारवलेलं, ते पण ओम बनवलेलं आहे शेणमध्ये. आणि इथे संतोषी माताचं मंदिर आहे. बोला संतोषी माते की जय. आणि ते आपले बजरंग बली आहेत, बजरंग बली आपले, जय हनुमानजी की जय हनुमानजी. खूप भारी वाटतंय. आणि या साईडला तुम्हाला मंदिर बघायला भेटतं आपले शिवजीचा. हे बघा इकडे पाहू शकता तुम्ही शिवजीचं मंदिर आहे इथं. बोला हर हर महादेव. चला निघालो तिथून भांडीर वनवरून आणि आता निघतो आपण ते वृंदावनमध्ये पोहोचलोय. या साईडला पाहू शकता सर्व तुम्हाला नदीच्या काठेशी, यमुनेच्या काठेशी सर्व मंदिरं बघायला भेटतात, जे आपल्याला उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला एकूण एक मंदिरं सर्व बघायला भेटणार. हे बघा या साईडला सर्व हा यमुना नदी आहे. आणि आपण आता चाललोय पिपा पूलवरून. तुम्हाला माहिती असेल जेव्हा आपण प्रयागराजला गेलेलो तर त्या गंगा नदीमध्ये पिपा पूल बनवलेला होता, तसंच इथं सुद्धा पिपा पूल बनवलेले आहेत. आणि समोर तुम्हाला घाट बघायला भेटतात यमुना नदीच्या किनाऱ्याची किनाऱ्याला. आणि तिथं निधिवन आहे, राधारमण आहे, राधावल्लभ आहे, बाके विहारी सर्व लाईनीत तुम्हाला बघायला भेटतात. चीर घाट वगैरे जे पण ते सर्व आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि उद्या बघूया त्यांचं दर्शन. तर आता आपण पहिले हे क्रॉस करूया आणि चला ब्लॉगमध्ये असंच तुम्ही कंटिन्यू राहा. बोला राधे राधे.